फ्रेंड्स, आणखी स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर मी जस्ट एक आत्ताच व्हिडिओ अपलोड केलेला, ते म्हणजे लग्नाचा. आणि त्यानंतर लग्नाच्या नंतर मग आणखी जे काही नवरीण आल्यानंतर जे काही खेळ खेळले जातात किंवा जे काही रिवाज वगैरे म्हणू शकतो आपण, तर ते आहे. तर ते कसे आहेत, काय आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला काहीशा प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण ते काय झालं, जेव्हा त्यांची एंट्री झाली घरी, तर आम्ही म्हणजे लग्न वगैरे लागलं, त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि कसं तरी थकल्यासारखं झालं. आणि सोबतच म्हणजे मुलांचे पेपर वगैरे असल्यामुळे त्यांनासुद्धा अभ्यास वगैरे करायचा होता. तर त्यासाठी म्हणून मग आम्ही गेलेलो त्यांच्याकडे, म्हणजे नवरदेवाच्या घरीच गेलेलो. आणि मग तिथे मुलांनी वगैरे लवकरच नवरीला यायला, नवरदेवाला यायला भरपूर वेळ होता आणि तिथे हॉलमध्ये काही मुलांचा अभ्यासही होत नव्हता आणि सोबतच म्हणजे जाणंही जरुरी होतं, कारण पेपर होते मुलांचे. तर त्याच्यामुळे मुलांचे पेपर करून आम्ही लग्नाला गेलेलो. आणि लग्न झाल्यानंतर मग तिथेच थांबलो, कारण सॅटर्डेला पेपर होता, सॅटर्डेलाच लग्न होतं. तर आम्ही सकाळचा मुलांचा पेपर केलेला. मुलांचा पेपर 11ला सुटला, 12ला मग आम्ही ते म्हणजे 12पर्यंत आमची तयारी वगैरे होऊन आम्ही निघालो. तर आम्हाला 1 वाजला, 2-2:30ला लग्न लागलं त्यांचं. त्यानंतर मग 4पर्यंत झालेलं होतं सगळं, जेवण वगैरे सगळं निपटून गेलेलं होतं. पण नवरी नवरदेवाला जेव्हा ते नेताळणी वगैरे काय सॉरी, जेव्हा नवरीन वगैरे येते, तर ते वगैरे मला काही ओटी वगैरे भरण्याचा जो असतो आणि जी बिदाई म्हणतात, तर तो वगैरे काही मी केलेला नाही तिथे हॉलमध्ये, कारण खूप गर्दी होती. आणि मेन म्हणजे मुलांचा पेपर असल्यामुळे मला घरीही येणं आवश्यकच होतं. तर ते काय झालं त्या दिवशी मग सॅटर्डेला पेपर झाल्यानंतर संडेला सुट्टी होती, तर आम्ही थेट गेलो नवरदेवाच्याच घरी गेलेलो. तिथे जाऊन मग आम्हीच म्हणजे मुलांनी अभ्यास केला आणि सोबतच बरं वाटत नसल्यामुळे थोडासा तिथे आराम वगैरे केला. त्यानंतर मग आम्हाला जायचं थोडंसं आम्ही बाहेर निघालो, म्हणजे त्यांच्याकडे थोडं फिरायला म्हणून बाहेर गेलो. तितक्यात नवरी नवरदेवाची एंट्री झाली असेल, तर ती काही मला घेता आली नाही. तर ते कसं स्वागत करतात नवीन नवरीचं ते वगैरे मला काही घेता आलेले नाही. आणि पण मात्र त्यानंतरचे जे आहे जेवढं मला जमलं, आमच्याकडे हळद वगैरे आधी लग्नाच्या आधी लावतात आणि जेव्हा नवरीनं आपण घेऊन येतो ना घरी, तेव्हा ते हळद उतरवतात. तर हळद कशा प्रकारे उतरवले जाते तर ते वगैरे म्हणजे हळदीच्या त्या दिवशी आम्ही नाही जाऊ शकलो, कारण पेपर असल्यामुळे तर नाहीच गेलेलो. तर ते हळद लावण्याचा प्रोग्राम तेव्हा नाही मिळाला, पण उतरवण्याचा मात्र नक्की मिळाला. तर ते व्हिडिओसुद्धा मी घेतलेले आहे. त्याच्यानंतरचे काही व्हिडिओ घेतलेले आहे. आणि तिथेसुद्धा मला घाई होती, ते म्हणजे हळद वगैरे लावली, त्याच्यानंतर मी पटकनच म्हणजे व्हिडिओ करायचा होता, त्याच्यामुळे मग हातामध्ये मोबाईल, तर त्याच्यामुळे त्या रसममध्ये मी काही खूपशी नाही. आणि सोबतच सकाळची वेळ होती, भरपूर वेळ झालेली होती आणि आंघोळ वगैरे करायची होती, त्याच्यामुळे मग मी तो व्हिडिओ तर सुरू आहे, पण मात्र मी तुम्हाला तिथे दिसणार नाही. तर अशा प्रकारे लग्न वगैरे छान झालं. त्याच्यानंतरचे प्रोग्राम झाले बस. मग त्याच्यानंतर नवरीला मग न्यायला येतात, म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अगदी. आणि मग न्यायला येतात त्या दिवशी मग जेवण होतं. जेवण वगैरे झालं की नवरींची कडले घेऊन जातात. त्यानंतर मग नवरदेवाकडले दुसऱ्या दिवशी जातात, मग ते नवरीला घेऊन येतात. मग झालं, अशा प्रकारे लग्न होतं समाप्त आणि मग नवीन संसाराची होते सुरुवात. तर जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला आता म्हणजे जस्ट आता सांगत आहे, ते सगळं झालेलं. मी घरी आलेली, घरी येऊन एडिटिंग करत आहे आणि त्याच तुम्हाला दाखवत आहे. आणि बघा, तुम्हाला आवडेल. छोटा प्रमाणात घेतलेला पण शॉर्ट आणि स्वीट अशा प्रकारचा तो ब्लॉग आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही बघा, आवडेल लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर चला, मी आता हा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे तिथलेच, कारण की जो लग्नाचा होता तिथे मी व्हॉइसओव्हर मुद्दाम केला, कारण की तिथे खूप गाणे सुरू होते. आणि हा जो व्हिडिओ मी जशाच्या तसं ओरिजिनल दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि दाखवेलही. तर त्याचबरोबर चला, मी आता दाखवणार आहे तुम्हाला तो ओरिजिनल व्हिडिओ आणि नक्की तुम्ही एन्जॉय करा आणि कसा वाटला तर नक्की सांगा. तर हा बघा, हा झाला आपला ओरिजिनल ब्लॉग सुरू आणि आता जवळपास रात्रीचे 7:30 होत आहे आणि आम्ही आधीच चालले आलो रात्रीच तिथे मंडपमध्ये. तर बघा, कोणीच तुम्हाला दिसत नसेल, कारण आम्ही आलो आणि आमच्याबरोबर आणखी 2-3 जणं बाया वगैरे होत्या, तर त्या होत्या आणि बाकीचे मंडपमध्येच होते, जिथे नवरी नवरदेव म्हणजे लग्न वगैरे झालं ना, तर नवरी वगैरे घरी यायची होती, पण आम्हाला मुलांचे पेपर असल्यामुळे आम्ही आधीच नवरदेवाच्या घरी आलेलो आहे. हा आहे रस्ता. आणि हे बघा, आता ही आहे, हा नवीन ब्लॉग आहे, म्हणजे नवीन दिवसाचा ब्लॉग आहे. ही सकाळची वेळ आहे, अगदी सकाळी सकाळी सगळेजण उठलेले, आपले ब्रश पाणी झाले, मी जस्ट लेटून होते. तर सगळेजण, आयु बघा, आयु काही ना काही खातच आहे, त्याचं सुरूच असते. तर ही आहे नवरीन. आणि ही बघा, ही छान आहे, हसतमुख आहे आणि सोबत ती आता चाय देत आहे, कारण की सकाळ आपल्याला काही ना काही गेलं की काहीतरी बनवावं लागतं गोड, तर असं समजू शकता की तिने चायपासून सुरुवात केलेली. आणि इकडे आणखी पोह्याची तयारी सुरू होती. जे सगळी मंडळी होती तर त्यांच्यासाठी पोहे वगैरे आणखी बनणं सुरूच होते. तर आता सकाळची वेळ असल्यामुळे आधी चाय आणि त्यानंतर मग आता पोहे, चाय आणि पोहे मला वाटतं ही दोन्ही देत आहे. आणि बाकी सगळेजण आपापल्या कामात काही ना काही कामात व्यस्त आहे. तर हे बघा, काही भांडे घासत आहेत काही, आणि इथे स्वयंपाकाची तयारी आहे, कारण आमच्याकडे कसं असतं, दुसऱ्या दिवशी नवरींला न्यायला येतात, तर त्यासाठी म्हणून त्यांनाही जेवण, जे येतात न्यायला त्यांनाही जेवण असतं आणि जे आपल्या घरी असतात नवरदेवाच्या घरी आलेले पाहुणे त्यांनासुद्धा जेवण असतं, चिकनचं मटनचं असो, म्हणजे नॉनव्हेज असतं. आणि हे बघा, आता इथे सुरू आहे समोरचे जे आपले रीतिरिवाज म्हणा किंवा आणखी जे आपले काही प्रोग्राम असतात त्याची तयारी सुरू आहे. इथे छानपैकी मस्तपैकी छान त्यांना आता इथे बसवायचं आहे आणि आता इथले हळद उतरवण्याचा हा कार्यक्रम आहे. तर त्यासाठी म्हणून ते आधी छानसं ते बसायचं आसन आहे त्यांचं, ते छान सजवून घेत आहे फुलांनी. प्रत्येकजण आपापल्या याच्यानुसार सजवतं, ज्यांना जसं पटतं तसं, म्हणजे प्रत्येकजण सजवतं. आणि आता यांची बघा, इथून घरातून त्या दोघांचीही जेव्हा हळद उतरवायला आणतात ना, तर तेव्हा दोघंही जण एकत्र येतात, सोबतच ते गाठ बांधून येतात जे बनतात ते. तर आता अशा प्रकारे दोघे तिच्या साडीला त्याची याची गाठ असते, तर अशा प्रकारे हे दोघंही येतील आणि सोबतच आता बसतील. तर बसण्याची सुद्धा पद्धत असते की गोल फिरून त्या पाटाला एका या साईडने शायद नवरीन आणि तिच्या मी कन्फ्यूज आहे याच्यामध्ये. तर असं काहीतरी असं बसतात. हे बघा, हे बसले असे डायरेक्शननी बसतात. आणि आता यांच्या हळद उतरवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. जेव्हा नवरदेवाला आपण हळद लावतो त्यानंतर मग जेव्हा नवरी नेते ना तिच्यासोबतच त्याची हळद उतरवली जाते. आणि हळद उतरवण्याच्या आधी असे छान म्हणजे आपण हळद कुंकू असतं ते लावून घेतो सोबत अष्टगंध जे तुम्हाला म्हणजे जे लावतात प्रत्येकाची शाळेत रीतिरिवाज वेगळे असतील, प्रत्येकाची प्रथा वेगळे असतात, आस्था वेगळे असतात. तर अशा प्रकारे आहे. तर इथे आमच्याकडे हे असं असतं. आणि सोबत इथे नवरींचं काही प्रेझेंट आहे, जे सामान तिला आलेलं आहे ते सुद्धा दिसत आहे. हे नवरदेवाची आई आहे आणि सोबत ही नवरदेवाची बहीण आहे जी हळद उतरवत आहे. आणि हे बघा, हळद उतरवण्याची एक प्रोसेस असते. हळद जेव्हा लावतात तेव्हा तो हात असा वर नेला जातो, म्हणजे चढवला जाते असं हळद असं म्हणतात. आणि जेव्हा हळद उतरवतात तर ते हळदीचा हात तो आहे तो असा खाली घेतला जातो, त्याला म्हणतात हळद उतरवणं. आणि अशा एका पाठोपाठ एक सगळेच जण जवळपास तिथे आहेत, ज्याही लेडीज आहेत तर त्या जवळपास सगळ्याच जणी हळद उतरवतात. मी सुद्धा इथे पिऊ लावून सांगत होती आणि जस्ट मला आता आंघोळीची एवढी घाई होती की मला आंघोळ करायला जायचं होतं. मेन म्हणजे का तर इथे खूप सारे होते इथे मंडळी, पण आता इथे यांची हळद उतरवत होती तर त्याच्यामुळे बाथरूम वगैरे खाली होते आणि मला जायची घाई होती, तर त्याच्यामुळे मग मी आता पटपट यांना लावून घेते. मामीने म्हटलं की तुम्ही थांबून जा आणि हळद वगैरे लावून घेते, त्यासाठी पण मी थांबलेली आणि आता हळद मी पण लावून घेते. आणि मग मला आंघोळीला जायचं होतं, त्याच्यामुळे मी काही इथे खूप वेळ तुम्हाला इथे दिसणार नाही, कारण म्हणजे आपलं इथं असं असतं म्हणजे कोणत्याही ज्या वरातीच्या घरी आपण म्हणतो लग्न मंडपात ज्यांच्या घरी, तर तिथे प्रत्येकाला काही ना काही प्रत्येकाची घाई असते. तर असे बघा, अशा प्रकारे एकामागोमाग एक सगळेजणं आपापले हळद लावून घेतात. म्हणजे ज्यांचं लग्न झालं आहे त्या बाया, हो त्याच बाया तर असं हळद लावतात, हळद उतरवतात अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे आता तुम्ही बघा हीच प्रोसेस आहे वरतून खाली जी सांगितली तशा प्रकारे. आणि इथे काहीशी आणखी तुम्हाला लेडीज दिसत असेल म्हणजे तर ते आहेत, तर त्या पूर्ण आहेत. काही जण मसाले करत आहेत, सांबार तोडत आहेत, म्हणजे प्रत्येकजण काही ना काही, मुलं खेळत आहेत, म्हणजे प्रत्येकजण काही ना काही कामात आहेत आपापल्या. तर अशा प्रकारे सुरू आहे आणि छान झाला अशा प्रकारे प्रोग्राम झाला हळदीचा. तर हा थोडासा मी हा ब्लॉग इथे थांबवते आणि इथून थोडंसं हळदीचा दाखवते.
तर अशा प्रकारे प्रत्येकजणी तिथे होते, सर्वांनी जवळपास सगळ्या लेडीजनीच हळद उतरवली, म्हणजे हळद लावून दिली त्यांना सगळ्यांना, नवरी नवरदेवाला. आणि ही हळद आज खेळल्या जात नाही, कारण ही फक्त त्यांच्यासाठीच असते, उतरवल्या जाते. तर आणि त्यानंतर हळदीच्या प्रोग्रामनंतर झाला आहे कार्यक्रम, तो म्हणजे अंगठी शोधण्याचा. अंगठी, तर तिथे अंगठी टाकलेली आहेत आणि जो घेईल तो अशा प्रकारे काहीतरी ते सुरू आहे. आणि इथे मग मला आता घाई होती तर मी गेली होती. सॉरी बघा तुम्हाला इथे मी तयारी करून म्हणजे माझी आंघोळ, त्यांचा हळदीचा प्रोग्राम होतपर्यंत माझी आंघोळ वगैरे सगळंच झालेलं आणि मग मी आलेली होती तोपर्यंत यांचा हा प्रोग्राम सुरू झाला होता. हळदीचा प्रोग्राम खूप वेळपर्यंत चाललेला, म्हणजे जवळपास तर तेवढ्या वेळात माझे सगळेच म्हणजे आमच्या चारही जणांची आंघोळ होऊन कपडे वगैरे होऊन गेलेले होते. तर हाही प्रोग्राम झालेला आणि खूप मजा आली सगळ्यांना. तर त्यानंतर तो प्रोग्राम झाला, त्यानंतर अंगठी शोधण्याचा झाला आणि त्यानंतर हा आहे आंघोळीचा. तर त्यांची जी हळद आहे ती म्हणजे आंघोळ करून अशाद्वारे जेव्हा चढवतात तेव्हासुद्धा असंच करतात. नवरींची हळद नवरींच्या घरी होते, नवरदेवाची नवरदेवाच्या घरी होतात. पण जेव्हा नवरदेव नवरींना घेऊन येतो तेव्हा नवरदेवाच्या घरी ही उतरवण्याची नवरींना घेऊन हळद होते. तर दोघांना असे शॉर्टकट पद्धतीने 5 बाया आंघोळ करून देतात. एक जण पाणी टाकतं, 4 जणी तिला हात लावतं, अशा प्रकारे 5 जणी 7 जणी, तर अशा प्रकारे 7 बाया तर त्या आंघोळ म्हणजे पाणी टाकून देतात अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग आता इथे असते जी गाठ वगैरे असते ती बांधलेली असते, तर ती काढून आता त्यांना मोकळं करायचं असतं. पण त्याआधी घेतलं जातं तो म्हणजे उखाणा. आणि हा आता उखाण्याचा बघा हा कसा घेतला आहे, तर तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
ते गाठ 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 कोणी बांधली? गाठ सोड का? थांबा, गाठ सोडतो.
हे थांब पहिले उखाणे म्हणा.
अबे उखाणे राहिलं ना, थांब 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 थांब.
उखाणा म्हणा दोघे.
घेऊ दे ना काय
घेऊन टाक.
सर्वाच्या पुढं घे.
पुढे गेली पुष्पा काकू.
सर्वाच्या पुढं घे.
मम्मी.
चांगलं घ्या गं.
हो.
मोठ्याने घे.
जोरदार जोरदार घे पहिले. ज्ञानेश्वरले काकू सांगून देते. आपल्याकडे बी उखाणे नाही ना, मी सांगत होती.
हे मला सांगा बरं एखादी.
येते पण आता वेळेवर माहित पाहिजे.
अहो, सोडणार वाले सांगा म्हणताय त्यांच्या घरचे.
कालचंच म्हणून द्या ना.
कालचं नाही, एकच आहे काय का आता नवीन आम्हाला बी पाठ झाले पाहिजे. असं कुठं गेलं तर विचारते वेळेवर तर येत नाही आम्हाला.
तू घे एक गाठ धरली ए मला एखादी सांगा बरं. पहिलेच पाठ करून पाहिजे.
एकच पाठ केली का विजया तू?
एकच पाठ करून आली का? मला काय माहित, मला घ्या लागते म्हणून.
नाही आहे ना.
बरं घे तिथे तू घे, मग याई दोघं जण घेते, घेऊन टाक.
मला येतच नाही ना.
मला नाही येत.
घे घे, काही घे ना.
अगं मला येतच नाही.
म्हण ना, काही म्हण ना.
म्हण ना काहीतरी काजू माजू.
नाही येत ग.
म्हणता तू असं म्हणतो, भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळी.
हा. हा, सांगा. हा.
हा ज्ञानेश्वर नाही, पवन त्याचं नाव घेतं, त्यांचं नाव चालवते ज्ञानेश्वरची मी बहीण.
पवन. हा. अच्छा, भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळीन, मी पवनरावाचं नाव घेते, ज्ञानेश्वरची बहीण.
ज्ञानेश्वरची बहीण.
बढिया. विजय घे, तू बी घे, मग ज्ञानेश्वर घेते.
ठीक आहे. घे, घे.
घे विजय, मोठ्याने घे विजय, कारण सगळ्यांना आवाज गेला पाहिजे.
विजय. हो.
सगळ्या अर्धे बैरे बिरे आहे बरं, येतं
काय नाही, घे घे घे.
हे तर अर्धे बैरे आहे, आवाज गेला पाहिजे.
आम्हाला काही आवाजच नाही आला.
मी किती जास्त बैरी आहे. घे घे, कोणते घे.
येतच नाही मला.
काही नाही होत, घे कालचं घे, वाटलं घे.
अरे कोणते घेऊन टाक ना, घेऊन टाक.
एका सांगत आहे, घे.
येतच बस.
हे बरं, यांना एखादी सांगून द्या ना, त्यांना येत नाही तर एखादी पाहा ना मोबाईल मध्ये सर्च करून.
मोबाईल सांगा ना.
ते पाठवलं काय हो आता मला पहिले मनामध्ये म्हणून.
शॉर्टमध्ये पाणी पाणी होतं ना.
तिनं हुशार केलं आपल्या बहिणीला.
ओल्या ओल्या केसांना टावेल द्या पुसायला, ज्ञानेश्वरांचं नाव घेते, साडी द्या नेसायला.
हा, ते तर
अब तेरी बारी.
तू घे रे आता.
पाहुणे सांगत नाही.
काही होत नाही, जसं येतं तसं.
एक वेळा काढायची.
कोणी बेटा, कोणी बेटा.
ते मानोमान.
बोला ना. हो हो हो.
नाव
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, विजयामुळे आली आयुष्याची गोडी.
सोडू आता हे. यांचे कपडे.
तर अशा प्रकारे झाली हळदीचा प्रोग्राम. त्यानंतर ते जे नाव उखाण्याचं वगैरे ते सगळं झालं आहे. आता हे सगळं आहे ते सगळं उचल वचल करून ते सगळं म्हणजे छान साफसूफ वगैरे केलं जाईल अंगण. आणि जे इथे आता सगळेजण बसून होते ते आता बसूनच आहे सध्या, कारण तसंही घरामध्ये तरी जाऊन काय की स्वयंपाकाचं होतं. आणि त्यानंतर मी सांगितलं मी आंघोळ वगैरे केली, सोबत मामीनी वगैरे केली. माझी मामी आणि मी द्यायची होती, ही माझी मामी आहे, मामी द्यायची होती माझी अहेर दुसऱ्या मामीला ज्याचं लग्न आहे तिच्या त्यांच्या मुलाचं ते आहे. ही मामी जी बसून आहे त्यांना अहेर द्यायचा आहे. आता ही मामी देत आहे अहेर.
आणि आता त्यांच्यानंतर मलाही आहे द्यायचं, कारण मी हळदीच्या आदल्या दिवशी गेलेली नव्हती. ज्या दिवशी हळद लागतं त्या दिवशी मी गेलेली नव्हती. त्या दिवशीची आणखी वेगळी धमाल असते, कारण त्या दिवशी हळद लागलं जाते, सोबत इतरांनाही लावल्या जाते, ती आणखी मजा येते. आणि हा प्रोग्रामसुद्धा त्या दिवशीच होतो, म्हणजे हळदीच्या नंतर हा प्रोग्राम होतो, पण आता त्या दिवशी नाही झालेला. मग त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर मग हळद हळद उतरवल्यानंतर मग आणखी हा प्रोग्राम आणखी असं जे नसते देतात ते. हे बघा, इथे मी छान तयारी करून त्यांना देत आहे आणि अहेर वगैरे दिलं मी त्यांना. आणि त्यानंतर मग मी हळद वगैरे लागले, त्याचे काहीसे पीक मी टाकले सोबतच. मग आता मामीनी मला म्हणजे रिटर्न अहेर करतात कोणी, म्हणजे आपण त्यांना देतो ते आपल्याला देतात. तर मामीनी मला आणि माझ्या मिस्टरांना म्हणून तर त्यांना एक अहेर दिला.
तर अशा प्रकारे छान झाला कार्यक्रम आणि आम्हालाही छान वाटलं, त्यांनाही छान वाटलं. एकमेकांना एकमेकांची भेट झालेली या निमित्तानं, कारण असं तर आपण काही जात नाही कुठेही. तर अशा प्रकारे झालेला. आणि मी मग घरी आली. घरी आल्यानंतर मग हा व्हिडिओ आता शूट करत आहे आणि घरी येऊनच मी हा ब्लॉग टाकला आहे. तर घरी आल्यानंतर म्हणून तुम्हाला तेवढं सगळं मी डिटेलमध्ये सांगू शकत आहे, तिथे तर मी काही सांगू शकत नव्हतीच. आणि 2-3 दिवस तिथे ब्लॉग नाही केलेलं, कारण 2 दिवस आणि त्याच्या आदल्या दिवशी मी ब्लॉग टाकला नव्हता. पण मात्र जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतच आहे. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आमच्याबरोबर माझी मामी वगैरे आलेली होती. मामी वगैरे आली आणि मग आमच्याकडे बनल्या लांब पोळ्या वगैरे. आणि मग आम्हीसुद्धा छान गोड वरण हे ते छान बढियापैकी जेवण वगैरे केलं. पण ते सुद्धा काही घेता आलं नाही, कारण घरी येऊन मग घरचे सगळे कामं होते. म्हणजे घरी आल्यानंतर जे कपडे अस्तव्यस्त होते ते कपडे, त्याचबरोबर ते कपडे लावणं, बाकी जे कपडे होते लग्नाला घेऊन गेले ते सगळे कपडे धुणं, म्हणजे पूर्ण दिवस कसा गेला ते समजलाच नाही. त्याच्यामुळे तो दिवसभराचा ब्लॉग काही घेता आलेलाच नाही. असंच होतं जेव्हा म्हणजे खरंच आपल्याजवळ ब्लॉग बनण्यासाठी काहीतरी असतं ना, त्यावेळेसच आपण ब्लॉग घेऊ शकत नाही, असं होतं ना. ज्यावेळेस खरंच म्हणजे जेव्हा नसतं, म्हणजे काही आपल्याजवळ नसतं तेव्हाच आपण ब्लॉग बनवतो. असं माझ्याबरोबर कंटिन्यू सुरू आहे. म्हणजे माझ्याकडे खरंच काल खूप सुंदर होतं, म्हणजे ब्लॉग बनण्यासारखं होतं, कारण मामीने छान मस्तपैकी लांब पोळ्या केलेल्या. त्याचं मी रेसिपी तुम्हाला दाखवू शकत होते अगदी आधीपासून ते शेवटपर्यंत, पण काही हरकत नाही. मी जेव्हाही जमेल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल ती रेसिपी. मामी जेव्हा येईल किंवा मामीकडे आपण कधी जाऊ तर तेव्हा मी त्यांना म्हणजे ते बनवेल तर तेव्हा मी दाखवेलच तुम्हाला. त्याचबरोबर आम्ही घरी स्वयंपाक केलेला, मस्तपैकी जेवण केलं एकत्र मिळून. आणि एकत्र येतानासुद्धा आमची मजा होती, कारण गाडीमध्ये जी एकमेकांना म्हणजे खूप गर्दी गाडीमध्ये, आणि तिथे आम्ही कसं आलो घरी ते सुद्धा खूप सुंदर होतं. तर चला काही होत नाही, फायनली झालं ते झालं. तर त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. आता सगळेजण गेलेले आहेत बाहेर, मुलं ट्युशनला गेलेली आहे, मामीसुद्धा घरी गेलेली, मिस्टरसुद्धा ड्युटीवर गेले आणि जस्ट मी ब्लॉग एडिट करत आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर बाय फ्रेंड्स, भेटू असं छानशा ब्लॉगमध्ये.